चीता मृगझुंड पर भूषण वे तुंड पर जैसे मृगराज है।
विश्ववंदिता शाह सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. मुजरा शिवाजी राजांना त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अखंड आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो अख्ख्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राचं देवगडा राज्याचं पहिलं स्थान, जो भगवा आसवंत आहे, कृपावंत आहे, दयचा वसंत आहे, ज्याच्या कुशी स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखणं उद्या झालं, तर राजमाता वीर माता जिजासाहेब पर मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यातून पाणी आणि अंगावर शहारे लेशरात नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज. पित्यांनी निर्माण केलं स्वराज्याचं रक्षणच केलं नाही, तर पित्यांनी निर्माण केलं स्वराज्याचं दहापट्टीने वाढवलं ते संभाजीराजे भोसले. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थिती गुलाम बनू नका. शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला आणि चौघड्या वाजू लागल्या. त्या कारी त्या सह्याद्रीच्या कड्या कपारात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे जन्मला नसता तर झुकावे लागले असतं हिमालयाला, पण पुजतो आम्ही त्या शिवराया. सहन होणार नाही स्वराज्य फरे, जातवंत हृदयात धडकता आमच्या आहे. विसरलं नाही त्या लाखो माळांच्या चुका. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच धरतात आणि तिथं पडते पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा मोडणार तर नाही पण वाकणार सुद्धा नाही मराठा. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने शिवरायाने हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं मिटणार नाही, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं मिटणार नाही. अशा वीर मातांनी घडवलेल्या पुत्रांचा कसा असेल हो, कसा असेल ते पुत्र, कसे असतील ते राजे, कसे असतील ते राज्य, कसे असतील ते स्वराज्य. शिवछत्रपती, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यातील मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्या सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे त्या जिजाऊंचे पुत्र. शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार. अठरा भगवत जातीतील मावळ्यांना एकत्र घेऊन शिवरायाने हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, यसाजी, संताजी, जिवाजी असे असंख्य मावळ्यांसोबत शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले.
जरा हात दुखायला लागला. सरळ सरळ.
विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने अख्ख्या हिंदुस्थानाला हलवून गेला, वाघनखे अफजलखानाचा पोचा बनून गेला. असा एकच मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. पासष्ट चौगुल्यांची तळवळ बाळगतो त्याचं नाव यसाजी. दोन हजार शत्रूंशी झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंची झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी.
आठ ते सात वेळा घोडा दिल्लीवरून पुन्हा करतो, त्याचं नाव संताजी. शत्रूंच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट कापतो, त्याचं नाव धनाजी. घड्या वाघाला समोर जातो उभा पडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधतो, त्याचं नाव शिवाजी. शिवराय सांगायला फार सोपे तो, शिवराय ऐकायला सुद्धा फार सोपे, शिवरायांचा जयघोष करणे सुद्धा फार सोपे, पण शिवरायांना अंगीकारणे फार अवघड आहे. आणि जो शिवरायांना आचरणात आणेल तो जगावर राज्य करेल एवढं मात्र नक्की आहे. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठस्सा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठस्सा होता. विचारा त्या सरळीला आणि विचारता सगळी लहरींना, कसा होता माझा शिवबा, कसा होता माझा शिवबा. आज साडेतीनशे वर्ष होऊनही या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांच्या गरज पडतेच ना. अहो, ही तर फार मोठी शोकांतिका आहे ना. अहो, असं वाटतं भल्यापट्टे उठावं तर रायगडच्या पायऱ्या चढाव्या. या अंतकरणातून या मनातून माझ्या राजाला साथ घालावी, म्हणावं, बोलावं, विचारावं की राजा कशी पकडली तुम्ही एवढे मोठी भलाटेदार तलवार? तुमचा आजचा मावळा सदाचा चाकोप हातात घेता, त्याच्यात लटलट कापता. बघा बघा राजे महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. रायगडच्या भिंतीचा मध्याचा वास येतोय, एकटीच जसं मला तुमचा मला कसं नशीब जिंकतोय. बघा बघा राजे महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. जाता जाता एवढेच म्हणेल, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, कधी संपला नाही आणि कधी संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. जाता जाता शिवरायांचा जय घोष करू इच्छित आहे. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. जय.